काय काय गोचल पोचलका भात खाल्ला अंड्याचा कोरडा खाल्लाय मी हा हा पोटात जरा मुरडा पडल्यावर का झाला पण काळजी नको बेंबीला थुकी लावली आहे मी शेवतो शेवतो नमस्कार मंडली नमस्कार वळगली नाही ना माणूस की शिल्लकच राहिले ना सांगतो <laughs> सांगतो मी शेंद्रू गानू देवलेकर काय शेंद्रू गानू देवलेकर गावचा एडिटर रायटर लेखक सगळ्या सगळ्या म्हणजे मीच आहे भाऊबली बघितला व्हायला भाई बला थँक्यू बघितला व्हायला तर आता का मी काय करतोय मी कोकणातला भाऊ दली करतोय काय जावाजाव काय जवळ भाऊ दली तर काय लोकलच माणसं घेतली हा आणि मुंबईत न खास माणूस बोलवलाय भाऊ दलिकेच्या प्रमुख भूमिकेसाठी काय समजलं पण ता मुल कोकणातला जाय ता आलाय सकाळी वासाडा गेला उठ <laughs> बाहुबलीचं म्युझिक आणि मालवणी ट्यून कधी वाटली भारी वाटली ना हाय आय मामरेंद्र बाहुबली की कवटा आत घे आवाज खाली सॉरी हा नमस्कार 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 सर आता सुरुवात करूया शूटिंगचा पहिला दिवस खूप एक्सायटेड आहे सुरुवात करूया सुरुवात सुरुवात करायची कर। कर। जायकणाच्या स्टाईल ला करायचे जमजलं जास्त पुढे पुढे जायचं मला जर राग आला ना टाकीन तुझी वेल्डिंग करून हा लगाय स्क्रिप्ट हवाय आहे इथं म्हणजे वटावर माझ्या सगळे स्क्रिप्टी वटावर असतात चंद्रूची स्टाईल आहे इथे काय समजलं स्क्रिप्ट वटावर अच्छा सर आपण तो मराठी बाहुबली करतोय ना मग पहिला सीन तो सर शंकराच्या पिंडीचा आहे ना सर असं नाही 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 त्या पिंडीने धबधबा सगळं कॅन्सल केलेलं आहे तुझा पहिला दिवस आहे ना तर तुझी एंट्री शूट करू एंट्री म्हणजे तो हत्तीवरून जसा बाहुबली येतो तसा मी पण हत्तीवर येणार आवडेल सर मला आवडेल त्या हत्तीवर तिने फालतूगिरी आहे मी प्रभासला फोन लावून सांगणार होतो पण त्या रुमिंग मध्ये आहे ना दीडशे रुपये जातील एका टायमाला मी त्याला काय आपण काय करायचं आपण कोकल्यातलं शैली करायचं मी तुला दाखव टेन्शन नको घेऊ माझ्यासारखं करायचं दादा रेडी ना ना काय करायचं एंट्री करायचं बघ हा नीट बघ डोले मोठे मी इसता मी <laughs> यमुन्याचा पाणी वसंताची गाणी राधे ता किस्ना राधेचा किस्ता राधे ता किस्ता आणि द्रौपदीची लाली मी भाऊदली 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 वा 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 भाऊदली नाही ते भाऊबली ते केला ना सडीगिरी कोगड्यांना सिनेमा सांगतोय तरी ते फालतुगिरी नाही करायची आपलं सगळं ओरिजिनल आहे ओरिजिनल आहे बरं ठीक आहे पण मी काय म्हणतो ती ही अशी एंट्री थोडी इलॉजिकल वाटते मला थोडं वेगळं वेगळा सीन सांगा ना एंट्रीचा वेगळा म्हणजे असं ग्रँजर एंट्री पाहिजे ना ग्रँजर मं, हा म्हणजे ते बघा हत्तीवरून एंट्री आहे त्याची तर हत्ती नसेल तर घोडा चालेल आपल्याला हा घोडे लावणार आज माझी अरे घोडे ला काय बोलू आपण कोकणात जर मिळतात ते घेऊ आपण साप घेऊ काय साप हा आता ताजा ताजा सुतलाय शिन करू आपण काय करू बिलात नाही ना पाच सहा ताज ताज साप काढू काय बिलात ना काढ काय काय साप मन्यार घोनस फुरस नाग आणि किंगोबरा ना काढू पाच दिवस उपाय टीवू आणि नंतर जाऊ त्यानं शेतात सोडू शेतात सोडल्यानंतर काय करायचं बघा तू शेतात सोडल्यानंतर काय करायचं तू भाऊ भाऊली आहेस म्हणजे भाऊ तली आहेस ना तू उघड्या पायाने शेतात जायस ब उघड्या पायाने शेतात जायचं सगळ्यांच्या शेपट्या धरायच्या सगळ्यांचे शेपट्या धरले एकजूट करायची करगोटा काढायचं आणि गाठ मारायची <coughs> करगोट आणि <laughs> गाठ मारायची म्हणजे काय शेपटे एकत्र येते शेपटे एकत्र आले की सगळ्यांची मुस्की एकत्र येते <laughs> मुस्की एकत्र आली मग भुजंग सारखाय तसेल काय भुजंगा सारखा का। मग पुढे तू एंट्री मारायची त्यांच्या शेपटीवर उजवा पाय ठेवायचा डावा पाय ठेवायचा मानवर आणि वरती झेंडा पुढे सापाच्या शेपटीवर पाय दिल्यावर तो चावणार ना काय नाही व चावला तरी <laughs> एक तासाच्या तासा नंतर इश चढत आपण काय करू एक तासात तीन शीन शूट करून घेऊ आणि नंतर वेल मिळा तुला मध्ये मी मेलो मग नाही मला यावेळी अंदाज चुकणार नाही मागच्या वेळी थोडासा चुकला म्हणून तो पाचवा बाहुबली बली का पाचवा बाहुबली साप चाप ना गेला हा त्याचा काय झालं थोडासा अंदाज चुकला आम्ही त्याला मनेर चावली ना तर दोन तास शूटिंग करत राहिलो म्हटलं वाचल पण जायपर्यंत ह्याचे डांबे शिजले अर्ध्या वाटेत डांबे शिजले म्हणजे शेंगा शेवट शेंगा ताट झाला होता हो हे नको भयानक वाटत मला एकदम हे एंट्रीचा सीन मी कुठल्या अपेक्षा घेऊन इथे आलेलो बापरे मी काय म्हणतो आपण ते एंट्रीचं कॅन्सल करूया आपण ना म्हणजे वेगळा सीन म्हणजे हा माझा आणि हिरो, हिरोईन तुम्ही या पिक्चरसाठी मुंबईवरून हिरोईन मागवणार आहे ना जय जय दमडीची नाही कमाय रुपाय तर नेवी द्याव्या काही त्याला आपल्याला हिरोईन खरं जायच आली काहीतरी देऊन जातात मग काहीतरी देऊन जातात म्हणजे मग मांगल्या टायमाला एक नटी आली होती गावात इथंच रबली आणि जाता जाता त्या सुन्या परवाला पोर देऊन गेली त्यांचं काय जुळलं असेल तर लग्न लावून द्यायचं ना से सेटल झाले असते ते कशाला शेटल सुन्या ऑलरेडी शेटल होता चार पोरं होती त्याला होलसेल मध्ये पाचवं आलं बाय टाकलं वेल्डिंग करू ऐका <laughs> मी काय बोलतो माझ्या मुंबईत ओळखी आहेत म्हणजे प्राजक्ता माळी यांना घेऊया का आपण ते देवसेनाच्या साठी <laughs> नको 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 पोरगी सारखं कोणतरी बाई काय <laughs> हा सुंदर पण दिसते नाही नाही सुंदर आहेस ती त्याच्यामध्ये काय वाजत नाही गुलाबाचं फुलं जायचे पण काय आहे कोकणात गुलगुली चेरी जी माणसं चालत नाही आमच्याकडे रस्त पण गुलगुलीत नाही वासाडा मेला नेत सगळे त्यांच्या फटकीच गावले सगळे एका वेळी गुलगुलीत माणसं चला आमच्याकडं हा तुमच्या डोक्यात हिरोईन साठी कुठलं नाव आहे ते सांगा हिरोईन साठी हा नाव बाबल्या मयकर ऑप्शनच नाही दुसरा तुम्हाला बबली मयेकर म्हणायचं नाही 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 बाबल्या मयकर म्हणायचं बघायचंय तुम्हाला तर आणटी सौंदर्य जाऊन या आलायच इकडे झालाय र बाला उभा राणा का रे बोला हा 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 देवसेना बनणार आहे हा मूळ पिक्चर म्हणजे देवसेना की सुंदर आहे माहितीये ना त्याच्या दिसण्यावर जाऊ नका टॅलेंटेड पोरग आहे तीन फेटा घेतला नाही आपण फुकटचे उडतोय खबर आहे खुशखबर खु खबर कसली कसली याच्या बरोबर तुमचा हॉटशिन ठेवायलाय हॉटशिन oh! <laughs> याच्या वाटांची तुम्हाला पप्पी घ्यायची <laughs> <laughs> ते कस शक्य आहे ते त्याला काय प्रॉब्लेम नाही मला प्रॉब्लेम आहे ना पण पुरुषाची पप्पी घ्यायला सांगता तुम्ही इथंच मार खातात सगळे नट तू नट आहेस ना मग ढिला पडू नको टाईट हो घे लक्षात घे त्याच्याकडं बघताना त्याच्यातली बाई बघ पल्ल बाय पुरुष बघून वरवर नको बघ आज जाऊन हे आज बाई दिसत सगळ्यांना गंडावला नाही झालं मांगच्या काय झालं माहित नाही आठवलं आटावलं आठवलं मागले शिमगे काय झालं नमन्याची रिहर्सल करायची होती का काय म्हणाला मी डायरेक्ट घरूनच साडी नेसून येतो कॉन्फिडन्स मी हाय लेवलला असतो त्या गेला घरी आणि सगळं बांधलं आणि निघाला रस्त्यान चालेल स्वतः आणि पम्या नाचनकरांनी बघितला आणि सगळं सामान बघून डच मारलं त्याचं मग मग काय मग काय जो धरला वडलंन झाली त्याला मग पम्या कर फसला काय गा उलट नाही उलट शॉक मध्ये गेला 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 शॉक मध्ये गेला शॉक मध्ये बाहेर आला होता असा ताट झाला होता निमरे पार आर गा सगळे नंतर सगळं पोऱ्या आली त्याला इस्पितळात झाला नाही आठ दिवस उठलेला नाही एवढ्या रानटी सौंदर्य आहे ती अहो पण अहो पण मी काय म्हणतो ते तो पुरुष आहे ना मग ते पुरुष स्त्रीची भूमिका करताना ऑड दिसतो स्क्रीनवर ते पण बोलला ये पण बोलला काय पण वायसा डिग्री करतोय टाकी जाऊ वेल्डिंग करून बरं बोलला तर काहीतरी नाही तर काय बालगंधर्वांपासून विजय चव्हाणांपर्यंत सगळ्यांनी पात्र गाजवलेत बाईची नुसती गाजवली नाहीत ताजरामर गेले काय रे वाय कल्ला काय आणि मान्य आहे त्या लेवलपर्यंत जाणार नाही पण देवसेना करील तो काय रे <laughs> नाही तुमचं तुमचं बरोबर आहे पण मी काय म्हणतो मी हिरो आहे ना हिरो मग हिरो हिरोईन रोमॅन्टिक सीन असतो लव सॉंग असत ते बरोबर अरे आय लव्ह सॉंग तुमच्या दोघांचं लव्ह सॉंग टाकलंय मी काय माहिती ह्याच्याबरोबर मग त्याला गवलनीची झाक दिली लव्ह सॉन्गला गवलनीची झाक कोकणातल्या गवलनीची झाक दिली बघायचं रे दाखव तुला गेल परत इकडं जरा बाजूला साडी <coughs> वर केली हिरवा हिरवाड दिसला आपण काय करायचंय दाखवायचं दादा रेडी <laughs> <laughs> या औरून शिंगार धाऊ चला गोपीया औरु शिंगार धाऊ चला नंदा नंदात

ह्याची ना कायमची वेल्डिंगच केली पाहिजे तुला <laughs> अरे कोकण तू इकडं हल्दी शिवाय लग्न hmm. आणि नमन झाकडी शिवाय कार्यक्रम होत नाही पण माझा एक प्रश्न आहे hmm. आता या बाहुबलीमध्ये नमन झाकडी आलं हा मग बाहुबली डायलॉग कसा बोलणार नमना आहे तू लय चुरू चुरू बोलतोस हा करणी करी ना तुझ्यावर हा <laughs> नाही तर त्याचा पण तडपडून नाही मेल तर लक्षात घे हा मी जाय का सुरू बोलतोय याला चांगला डायलॉगच देतो <laughs> तुझा काय येत रे मला येतात बाहुबलीचे डायलॉग बोल काय ते अमरेंद्र बाहुबली म्हणजे मी लाल या दोघात बघणार आहे तुझ गावात पिठालतील कुत्रे आता मी दाखवतो अमरेंद्र बाहुबली शपथ कसा गेल ती ऐक गावातली oh, <laughs> <मीस तो। laughs> अमरेंद्र बाहुबली हो अमरेंद्र बाहुबली ah. या गावाच्या येशीला साक्षी ठेवून अशी शपथ घेतो की मला भाऊकीचे सगळे निर्णय मान्य आहे आणि जर मी निर्णय नाही पाळले तर माझ्या घराची कौला आपोआप उडतील माझा आधार कार्ड नाही तर माझ्या पावसाळ्यात सुद्धा कपडे वालणार नाही हो बाहुबली तो अशी कशी शपथ घ्या पावसाळ्यात कपडे वालणार नाहीत म्हणून नाही मला पटत नाही तुमचं काहीच वालास वाक सगळं मला एक कळलंय तो बाहुबली काही ते होणार नाही का नाही कोकणात होणार नाही कोकणात पोरं वाटत ना मग सिनेमा काय नाही होणार मी तुमच्या पाया पडतो मी चुकलो मी तुमचा पिक्चर नाही करणार आहे नाही नाही ना ना तुला करावं लागत पण थोडे शीन बदलू नको शीन नको ते साप बी बांधता होऊ नको पाच करू पाच करू करायचं हा पण गेला माझ्यासारखं सज्जन डिरेक्टर मिळणार आहे काय कुठं सगळे पडतात जाऊ पण ठीक आहे आपण नव्या भाऊ बोलिला फोन लावू आम्ही आहेस ना Nè! đi được hả? rồi luôn hết